महिला प्रबोधन मंडळाद्वारे आयोजित Sanskar kawach या संस्कार मालिकांतर्गत मी सौ. विजया पाध्ये. बालमित्रांनो, आज तुम्हाला वेदकालीन स्त्रिया या मालिकेतील पुढची स्त्रीमुक्तीची अग्रणी देवी इंद्राणी बद्दल सांगणार आहे. बालमित्रांनो, परमेश्वराने स्वतःला स्त्री आणि पुरुष अशा दोन विभिन्न रूपांमध्ये सृष्टीच्या कल्याणासाठी प्रकट केले आहे. त्या दोघांचंही आपापलं असं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्या दोन्ही वैशिष्ट्यांचा विश्वाला उपयोग होतो. परंतु जेव्हा पुरुष स्त्रीला कमी लेखतो तेव्हा निसर्गतः सहनशील असणारी स्त्रीची अस्मिता जागृत होते. स्त्री जरी शारीरिकदृष्ट्या पुरुषांपेक्षा कमी बलवान असेल, पण मनोबल आणि बुद्धिचातुर्यात ती पुरुषालाही मागे टाकणारी आहे. ऋग्वेद काळातही घराण्याचा कुलदीपक म्हणून पुत्राला विशेष महत्त्व होते. इंद्राणीने आवर्जून सांगितले की पुत्राचे महत्त्व कमी नाही, परंतु मुलीला हीन लेखणे योग्य नाही. मुलगी म्हणजे जगाचा मूलाधार, जगाची प्रतिष्ठा आणि तिच्यामुळे सृष्टीचक्र चालतं. माहेर आणि सासर अशी दोन्ही कुळं साधणारा दुवा म्हणजे मुलगी होय. दोन्ही कुळांचे हित करते म्हणून संस्कृतमध्ये तिला दुहिता असे म्हणतात. ऋग्वेदात सहोत्रम स्मपुरा नारी समनम वाव गच्छती म्हणजेच ऋग्वेदात उल्लेख आहे की स्त्रीला समानतेची वागणूकच नाही तर हक्कही समान दिल्याचा उल्लेख आहे. मग त्याच वेदकाळात पुरुषांनी स्त्रियांना दुय्यम वागणूक दिल्याचे बघून इंद्राणीचा राग अनावर होतो. ती स्त्रियांना आपल्या हक्काची, कर्तृत्वाची, सत्वाची आणि क्षमतेची जाणीव करून देते. ती म्हणते, अहम केतुरहम मूर्धा अहम उग्रा, म्हणजे मी स्त्री कुळाची पताका आहे, मी कुटुंबाचे मस्तक आहे. शरीरात जसा मस्तकाचा भाग अत्यंत महत्त्वपूर्ण असतो तसाच कुटुंबाचा मी महत्त्वाचा घटक आहे. प्रसंगी मी उग्र भूमिकाही घेऊ शकते जर माझ्यावर अत्याचार झाले तर. विवाहाच्या वेळी पुरुष देवता आणि ब्राह्मणांसमोर जो मंत्र म्हणतो ना, ग्रभणामी सौभगत्वाय ते हस्तम, म्हणजेच मला सौभाग्य प्राप्त हो म्हणून मी तुझं पाणी ग्रहण करतोय. म्हणजे विवाह झाल्यावर जशी स्त्री सौभाग्यवती होते तसेच पुरुषही सौभाग्यवान होतो.
इंद्राणी स्त्रियांना म्हणते, आपल्या मनात दृढ विश्वास करा आणि जाणून घ्या की तुम्ही सगळ्याच क्षेत्रात पुरुषांसारख्याच पराक्रम दाखवू शकता. अशी कर्तृत्ववान स्त्री जेव्हा पुरुषांसमान सुयश प्राप्त करते तेव्हा स्त्रीला कुटुंब आणि समाजातही प्रतिष्ठा प्राप्त होते आणि राष्ट्र निर्माण करणाऱ्या नवपिढीलाही ती उत्तमरित्या घडविते. समस्त इंद्र परिवारच स्त्री गौरवाचा उद्गाता आहे. इंद्राणीने स्त्रियांसाठी नीतिनियम आणि आचारसंहिता तयार केली आणि स्त्रियांना हिंमत आणि आत्मविश्वास देण्याचे काम केले. याचा परिणामही त्या काळात सकारात्मक झाला. पुरुषांनी पण स्त्रियांशी सामंजस्याने वागण्याची सवयच केली आणि ते तिला दुर्लक्षित करू शकले नाही. इंद्राणी शस्त्र आणि शास्त्र दोन्हीमध्ये पारंगत होती. ऋग्वेदाच्या मंडळ 10च्या सूक्त 86ची ती रचयिता आहे. तसेच इंद्रमाता ऋग्वेदाच्या मंडळ 10च्या सूक्ताची रचयिता आहे. इंद्रस्नुषा इंद्रपुत्र वसुक्र पत्नी म्हणजेच इंद्रदेवतेची सून ऋग्वेदाच्या मंडळ 10च्या सूक्त 28ची रचयिता आहे. इंद्राणी ही स्त्री जागृती आणि स्त्रीमुक्तीची आद्य प्रणेती आहे. त्या काळात तिला जितकी प्रतिष्ठा कीर्ती मिळाली तेवढीच आजही प्राप्त झालेली आहे आणि आजही विवाहात इंद्राणीची पूजा केली जाते. त्या काळात समाजाला जशी इंद्राणी प्राप्त झाली तशी आजच्याही काळी अडचणीत सापडलेल्या स्त्रियांना मार्ग दाखविणारी इंद्राणी प्राप्त होत राहो हीच सदिच्छा. बालमित्रांनो, पुढच्या व्हिडिओत नवीन वेदकालीन स्त्रीच्या माहितीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा आणि वाचत रहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.